श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, नवरात्री कन्यापूजनाच्या वेळी चुकूनही मुलीला ही वस्तू देऊ नका, अन्यथा नवरात्रीचे फळ नष्ट होईल. प्रिय भक्तांनो, हिंदू धर्मात नवरात्रीच्या सणाला खूप विशेष महत्त्व आहे. नवरात्रीचा हा शुभ सण नऊ दिवस चालतो आणि या नऊ दिवसात मा दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. यासोबतच भक्त या नऊ दिवसांचे उपवास देखील करतात. अशा परिस्थितीत यावेळी शारदीय नवरात्री बावीस सप्टेंबर रोजी सुरू झाली आणि दोन ऑक्टोबर रोजी विजयादशमी आणि दुर्गा विसर्जनाच्या दिवशी संपेल. याशिवाय बंधूंनो, नवरात्रीत कन्यापूजनाचे खूप विशेष महत्त्व आहे. कारण भक्तांनो, तुम्ही नवरात्रीत उपवास केला असेल किंवा नसेल तरीही तुम्ही कन्यापूजन केलेच पाहिजे. कारण जोपर्यंत तुम्ही कन्यापूजन करत नाही तोपर्यंत तुम्हाला पूजा आणि उपवासाचे फळ मिळणार नाही आणि तुम्हाला दुर्गा देवीचे आशीर्वादही मिळणार नाहीत. कारण कन्यापूजन करणे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ आहे आणि ही परंपरा शतकानुशतके चालत आली आहे. तसेच कन्यापूजनाच्या दिवशीच दुर्गा देवीची पूजा करून आणि नऊ मुलींना जेवण देऊन उपवास सोडला जातो आणि तुम्हाला याची जाणीव असली पाहिजे. म्हणून नवरात्री कन्याभोजनात बारा वर्षांपैकी कमी वयाच्या मुलींना देवीचे रूप मानून जेवणासाठी आमंत्रित केले जाते. मित्रांनो, कन्याभोजनासाठी येणाऱ्या मुली जर आनंद आणि समाधानाचे रूप दाखवतात तर जणू काही माता राणी तुमच्यावर प्रसन्न झाल्यासारखे वाटते. माता राणी तुमच्या प्रार्थनेने खूप प्रसन्न झाले आहेत आणि त्यांनी तुमच्या प्रार्थना स्वीकारल्या आहेत. अशा परिस्थितीत बंधूंनो, मी तुम्हाला सर्वांना सांगते की भारतात अनेक ठिकाणी नवरात्रीच्या अष्टमी तिथीला कन्यापूजन केले जाते. काही ठिकाणी नवरात्रीच्या नवमी तिथीलाही कन्यापूजन केले जाते. अशा परिस्थितीत तुम्ही कोणत्या दिवशी कन्यापूजन करता ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवरात्रीच्या अष्टमी तिथीला किती भक्त कन्यापूजन करतात आणि नवरात्रीच्या नवमी तिथीला किती भक्त कन्यापूजन करतात ते पाहूया. याशिवाय या नऊ दिवसात मातेचे सर्व भक्त आईच्या नऊ रूपांची पूजा करतात. अशा परिस्थितीत यावेळी देवीचे भक्त नऊ दिवस उपवास करतात आणि सकाळ संध्याकाळ देवीच्या भक्तीत मग्न राहतात. नऊ दिवसांच्या उपवासानंतर अष्टमी आणि नवमीच्या दिवशी मुलींची पूजा करून त्यांना अन्नदान केले जाते आणि उपवास सोडला जातो. तसेच कन्याभोजनात नऊ मुलींसह एका मुलालाही अन्नदान केले जाते. नऊ मुलींना देवीचे रूप नऊ रूप मानले जाते, तर मुलाला भैरवजीचे रूप मानले जाते. असेही मानले जाते की नवरात्र उपवासाचे फळ तेव्हाच मिळते जेव्हा मुलींना अष्टमी आणि नवमीच्या विधीनुसार भक्तीने आणि खऱ्या मनाने अन्नदान केले जाते. कारण मित्रांनो, बंधूंनो, नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीच्या नवरात्रीच्या शेवटच्या दोन दिवसात आहेत.
ज्याचे खूप विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीत नवरात्रीच्या अष्टमी तिथीला माता राणीच्या आठव्या रूपाची पूजा केली जाते आणि नवमी तिथीला माता राणीच्या नवव्या रूपाची पूजा केली जाते. मुलीला अन्नदान केले जाते. त्यामुळे भक्ताला माता राणीचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि माता राणी खूप दयाळू असते आणि तिच्या भक्तांच्या प्रार्थना स्वीकारते. असे म्हटले जाते की जो कोणी भाऊ किंवा बहीण नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला उपवास सोडण्यापूर्वी नऊ मुली आणि एका मुलाला भक्ती आणि विधींनी जेवण घालतो, कन्या पूजा करतो, माता राणी त्याला रात्रभर यशस्वी करते. त्याचे झोपलेले भाग्य चमकते. त्या व्यक्तीचे असे कोणतेही काम अपूर्ण राहत नाही. त्या भक्ताला जीवनात कोणतीही समस्या येत नाही. समस्या पैशाशी संबंधित असो, आरोग्याशी, कर्जाशी, मुलांशी, लग्नातील अडथळ्यांशी किंवा नात्यातील कटुतेशी संबंधित असो, कन्यापूजन करून देवी दुर्गा तिच्या आशीर्वादाने सर्व प्रकारच्या समस्या दूर करते, ज्यामुळे त्या भक्ताचे भाग्य आणि आर्थिक स्थिती दोन्ही मजबूत राहते आणि माता राणीच्या कृपेने त्याला असे फळ मिळते ज्याची त्याने कधीही कल्पना केली नसेल. याशिवाय त्याला जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागत नाही. म्हणून देवीचे आशीर्वाद मिळवण्यासाठी, जीवनातील समस्यांपासून मुक्त होण्यासाठी, नवरात्रीत केलेल्या पूजा पठण आणि उपवासाचा पूर्ण लाभ मिळवण्यासाठी, अपूर्ण इच्छा पूर्ण करण्यासाठी सर्व भक्त नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला कन्यापूजन करतात. तसेच कन्यापूजनाच्या दिवशी मुलींना जेवण देताना तुम्ही काही नियम लक्षात ठेवले पाहिजेत. जर तुम्ही या दिवशी थोडीशीही चूक केली तर तुमच्या नवरात्रीचे फळ खराब होऊ शकते आणि तुम्हाला त्याचे फळ मिळणार नाही. आई दुर्गा तुमच्यावरही रागावू शकते, ज्यामुळे तुमचे आधीच केलेले काम बिघडू शकते आणि त्याचा तुमच्या आर्थिक स्थितीवरही परिणाम होऊ शकतो. याशिवाय शास्त्रांमध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कन्यापूजनाच्या दिवशी मुलींना देऊ नये किंवा खाऊ घालू नये, मग तुम्ही अष्टमी असो किंवा नवमी. अन्यथा नवरात्रीत तुम्ही केलेले उपवास आणि प्रार्थना क्षणार्धात नष्ट होऊ शकतात आणि तुमचे आनंद आणि सौभाग्य दुर्दैवात बदलू शकते. यामुळे तुम्ही कितीही कल्पना न केलेल्या ठिका कठीण जीवनातील आव्हानांना तोंड द्यावे लागू शकते. मित्रांनो, ही वस्तू अत्यंत अशुभ आहे आणि जर ती चुकून मुलींना दिली गेली तर ती अत्यंत हानिकारक ठरू शकते. तुमचे जीवन दुःखाने भरलेले जाऊ शकते. तथापि शास्त्रांमध्ये काही चमत्कारिक आणि शक्तिशाली गोष्टींचे वर्णन देखील केले आहे. जर तुम्ही कन्यापूजनाच्या दिवशी अष्टमी असो किंवा नवमी मुलींना हे पदार्थ खाऊ घातले तर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या काही क्षणातच नाहीशा होतील आणि तुम्हाला असे परिणाम मिळतील ज्याची तुम्ही कधीही कल्पना केली नसेल. तुमचे जीवन आनंद, शांती आणि गोडवा यांनी भरलेले असेल आणि तुम्हाला कोणत्याही कठीण समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही.
जीवनातील घटना देखील टळतील आणि तुमचे दुर्दैव आनंद आणि सौभाग्यात रूपांतरित होतील आणि तुम्हाला देवी दुर्गेचे विशेष आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे तुमची प्रलंबित कामे कोणत्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण होतील. तसेच जर तुम्हाला कर्जाच्या समस्येचा सामना करावा लागत असेल, कठोर परिश्रम करूनही कर्ज फेडता येत नसेल आणि तुमचा व्यवसाय वाढत नसेल तर मुलीला ही एक गोष्ट खायला दिल्याने तुमचे सर्व त्रास कमी होऊ शकतात आणि तुमचे सुप्त भाग्य उजळू शकते. आणि हे केल्यानंतर तुम्हाला हे आधीच कळले असते असे तुम्हाला वाटेल. तर बंधूंनो, या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगेन की दोन हजार पंचवीसच्या शारदीय नवरात्रीत अष्टमी आणि नवमी तारखा कधी येतात, अष्टमी आणि नवमीला मुलींची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, मुलींची पूजा करण्याचा विधी कोणता आहे. मी तुम्हाला हे देखील सांगेन की अष्टमी आणि नवमीला कन्यापूजन करताना मुलींना काय देऊ नये, त्यांना काय खायला घ्या द्यावे, ज्यामुळे माता दुर्गा रागावू शकतात आणि पुण्याऐवजी तुमचे पापाचे भागीदार होऊ शकता. याशिवाय तुम्हाला हे देखील कळेल की अष्टमी नवमी तिथीला कन्यापूजनाच्या वेळी मुलींना कोणती चमत्कारिक वस्तू दिल्याने आणि खाऊ घातल्याने दारिद्र्य लगेच दूर होते, जन्मदोष दूर होतात आणि माता दुर्गा धावत येते, ज्यामुळे तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक कामात यश मिळते. अशा परिस्थितीत हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अष्टमी, नवमी तिथी आणि कन्यापूजन याबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता राहणार नाही, म्हणून हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, कारण जर तुम्ही हा व्हिडिओ थोडासाही चुकवला तर तुम्ही दुर्गा मातेच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकता, ज्यामुळे तुमची इच्छा अपूर्ण राहू शकते. पण त्याआधी जर तुम्ही दुर्गा मातेचे खरे भक्त असाल आणि तुम्ही नवरात्रीचा उपवास करत असाल आणि तुम्हाला नवरात्रीचे पूर्ण फायदे मिळवायचे असतील आणि निरोगी राहायचे असतील आणि तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब नेहमीच दुर्गा मातेचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर या व्हिडिओला तुमच्या भक्तीने एक गोड लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय दुर्गा माता लिहून माते दुर्गा मातेबद्दलची तुमची भक्ती व्यक्त करा. तसेच कृपया हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत आणि मोठ्यांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळेल आणि त्याचा फायदा होईल. तर प्रिय भक्तांनो, चला तर मग प्रथम चर्चा करूया की दोन हजार पंचवीसमध्ये यावर्षी शारदीय नवरात्रीची दुर्गा अष्टमी आणि नवमी कधी आहे.
आणि कन्यापूजनाचा शुभ मुहूर्त कोणता आहे? तर प्रिय भक्तांनो, शारदीय नवरात्रीची अष्टमी मंगळवार तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. कारण दुर्गाअष्टमी एकोणतीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजून एकवीस एकतीस वाजता सुरू होईल आणि तीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सहा वाजता संपेल. म्हणून बंधूंनो, उदयतिथीनुसार दुर्गाअष्टमी व्रत मंगळवार तीस सप्टेंबर रोजी पाळले जाईल आणि कन्यापूजन देखील त्याच दिवशी केले जाईल. शिवाय दुर्गा अष्टमीला कन्यापूजनाचा पहिला शुभ मुहूर्त सकाळी पाच ते संध्याकाळ सकाळी सहा वाजून बारा मिनिटांपर्यंत असेल. यानंतर दुसरा शुभकाळ सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटे ते दुपारी बारा वाजून दहा मिनिटांपर्यंत असेल. या शुभ काळात तुम्ही दुर्गा अष्टमीला मुलींची पूजा करू शकता आणि उपवास सोडू शकता. शिवाय शारदीय नवरात्रीच्या नवमी तिथीबद्दल नवमी तिथी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून सहा वाजता सुरू होईल आणि एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून एक वाजता संपेल. म्हणून यावर्षी शारदीय नवरात्रीची नवमी तिथी बुधवार एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. पंचांगानुसार भाविक नवमी तिथीला सकाळी चार वाजून त्रेपन्न वाजता ते पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत मुलींची पूजा करू शकतात. यानंतर तुम्ही सकाळी आठ वाजून सहा मिनिट ते सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांच्या दरम्यान कन्याभोज करू शकता. तथापि मित्रांनो, नवमी तिथी या तारखेला संध्याकाळी सात वाजून दोन मिनिटांपर्यंत वैध आहे, म्हणून तुम्ही इतर वेळीही मुलींची पूजा करू शकता. याशिवाय तुमच्यापैकी काही भक्तांनी आम्हाला विचारले होते की नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला कोणत्या देवीची पूजा केली जाते आणि सर्वांना हे माहीत असले पाहिजे. आता ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी आम्ही तुम्हाला सांगतो की नव नवरात्रीच्या अष्टमी तिथीला माता महागौरीची पूजा केली जाते आणि नवमी तिथीला माता सिद्धदात्रीची पूजा केली जाते आणि त्यांची पूजा करणे अत्यंत शुभ आणि फलदायी आहे. असे केल्याने पूजा करण्याचे महत्त्व आणखी वाढते. चला माझ्या बंधूंनो, मी आता तुम्हाला कन्यापूजनाच्या पद्धतीबद्दल सांगते, कारण जोपर्यंत तुम्ही कन्यापूजनावर पूजा करत नाही तोपर्यंत तुम्हाला नवरात्रीत पूजा आणि उपवासाचे फळ मिळणार नाही. अशा परिस्थितीत अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी कन्यापूजन करण्यासाठी सर्वप्रथम सकाळी उठून शुद्ध पाण्याने स्नान करावे. शक्य असल्यास आंघोळीच्या पाण्यात थोडे गंगाजल घालून स्नान करा. त्यानंतर स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे घाला आणि घरातील मंदिर स्वच्छ करा आणि गंगाजल शिंपडा. त्यानंतर विधीनुसार भगवान गणेश आणि महागौरीची पूजा करा.
जर तुम्ही नवमी तिथीला असेच करत असाल तर सिद्धदात्री मातेची पूजा करा. त्यानंतर कन्यापूजेसाठी दोन ते दहा वर्षांच्या नऊ मुली आणि एका मुलाला तुमच्या घरी बोलावा. तसेच तुमच्या घरी येणाऱ्या प्रत्येक मुलीचे पाय धुवा. मुलींचे पाय धुतल्यानंतर त्यांच्या हातावर रोली, कुंकू आणि अक्षदाचा तिलक लावा आणि माऊली बांधा. हे सर्व केल्यानंतर भाऊ बहिणी, मुलगी आणि मुलाला दिवा दाखवा, आरती करा आणि शक्य तितके अर्पण करा. सहसा कन्यापूजनाच्या दिवशी मुलींना पुरी, चणे आणि हलवा खायला दिला जातो आणि जेवणानंतर मुलींना शक्य तितके भेटवस्तू दिल्या जातात आणि तुम्हीही तेच केले पाहिजे. यानंतर मुलींचे पाय स्पर्श करा आणि आशीर्वाद द्या आणि त्यांना भक्ती आणि विधींनी घरातून निरोप द्या. प्रिय भक्तांनो, आता आम्ही तुम्हाला सांगतो की नवरात्रीच्या कन्यापूजनाला मुलीला काय देऊ नये आणि काय खाऊ घालू देऊ नये. क्रमांक एक म्हणजे तीक्ष्ण वस्तू. प्रिय भक्तांनो, सर्वप्रथम नवरात्रीच्या कन्यापूजनाच्या वेळी हे लक्षात ठेवले पाहिजे की मुलीला कधीही चाकू, कात्री, ब्लेड, सुई इत्यादी तीक्ष्ण वस्तू भेट म्हणून किंवा प्रसाद म्हणून देऊ नये. कारण बहिणींनो, या गोष्टी अशुभतेचे प्रतीक मानले जातात आणि शास्त्रानुसार कोणत्याही पूजा किंवा दानामध्ये तीक्ष्ण वस्तू देऊ नये, कारण त्यामुळे नातेसंबंध आणि कुटुंबात कलह आणि वाद निर्माण होऊ शकतात. अशा परिस्थितीत कन्यापूजनात मुलगी ही मा दुर्गेचे रूप आहे आणि तिला अशा वस्तू देणे हे मा दुर्गेचा अपमान मानले जाते. म्हणून कन्यापूजनात मुलींना तीक्ष्ण वस्तू देऊ नका, अन्यथा तुमच्या जीवनात आणि कुटुंबात नकारात्मक ऊर्जा वास करू शकते आणि जर नकारात्मक ऊर्जा वास करत असेल तर तुमच्या प्रत्येक कामात अडथळा येईल. क्रमांक दोन, काळ्या रंगाच्या वस्तू. प्रिय भक्तांनो, हिंदू धर्मात शास्त्रांमध्ये काळा रंग अशुभतेचे आणि नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. तसेच काळा हा शनी ग्रहाचा रंग आहे आणि तो अनेकदा त्रास, अडथळे आणि अडथळे आणतो. म्हणून कन्यापूजनाच्या वेळी काळे कपडे, बांगड्या, रिबन किंवा इतर कोणतीही वस्तू मुलींना देऊ नये, कारण या वस्तू मुलींना देण्याने देवी दुर्गेचा तुमच्या घरात वास थांबेल, ज्यामुळे तुम्ही मा दुर्गेच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकता आणि तुम्ही पापाचे भागीदार होऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.